माझं एक स्ट्रॉंग सजेशन आहे तुमच्या लोकांसाठी की प्लीज दुपारचं येऊ नका.
प्रॉपर दोन्ही हात माझ्या दोन्ही पायांवरती असे हात ठेवले पाहिजे आणि असे पाय.
हां, जर तरची गोष्ट आली ना मित्रांनो, का मग सोप्या सोप्या गोष्टी पण कठीण वाटायला लागतात. त्यामुळे डोंट वरी, एक मोठा श्वास घ्या, शांत राहा आणि समोर जी काही सिच्युएशन आहे, जी काही परिस्थिती आहे तिचा विचार करा. आई अंबाई वगजय वर्धन माते की जय, गणपती बाप्पा मोरया. शुभ सकाळ मंडळी, वाजले सकाळचे 9:30 आणि थंबनेलवरनं कळलंच असेल तुम्हाला की आज आपण कुठे चाललोय. गगनगिरी महाराजांच्या आश्रमात खोपोलीला. मी पहिल्यांदा चाललोय, मला सुद्धा एक्झॅक्ट माहीत नाही. तिथे गगनगिरी महाराजांचा आश्रम आहे आणि फिरण्यासारखी जागा आहे जी मला सजेस्ट केली आहे बऱ्याच लोकांनी तिला. आणि आता मी माझ्या आवडत्या रस्त्याला लागलो आहे. मी शेडुंग फाटा जस्ट क्रॉस केला आहे. शेडुंग फाटा ते खोपोली रस्ता एवढा मक्खन आहे ना. माझ्यासोबत आहे आज अतुल, ऋषभ. अतुल आहे पुढे स्क्रॅमवर, ट्रायम्फ स्क्रॅम्बलर 400वर. ऋषभ आहे त्याच्या क्लासिक 350वर आणि मी आपल्या वयोसोबत अँटॉर्कवर. तर थोडा ब्रेक घेतला, उसाचा रस प्यायला थांबलो होतो. आणि सो आता इथून खोपोली I guess 10 kilometre वगैरे आहे. आणि का माहीत नाही काय बाई, सकाळपासून काहीतरी अशुभच घडतंय, काही ना काहीतरी, कोणाची तरी पनोतीच लागली आहे मला सकाळपासून. आता मी आपला DJI camera check केला आणि त्या कॅमेऱ्यात फुटेजमध्ये आहे ना थोडासा व्हॉईस इंटरप्ट होतो आहे. माझा व्हॉईस आहे ना मिनी वृंदांच्या वेळेस पण तसं होत होतं, पण ते जास्त नव्हतं होत. आता खूप जास्त प्रमाणात तो इश्यू व्हायला लागला आहे, ज्यामुळे मी बोलतोय क्लिअर पण ते रेकॉर्ड खूप हळू होतोय. एकतर ते हळू होतोय किंवा होतच नाही आहे, तुटक तुटक असं होतंय. हा काय प्रॉब्लेम आहे मला पण नाही कळत आहे. जर त्यामुळे थोडासा व्हॉईसमध्ये तफावत झाली तर क्षमस्व, माफ करा. सो नेक्स्ट टाईम मी इम्प्रूव्हमेंट करेन आणि काहीतरी चांगलंच त्याचा जुगाड लावेन. जर तुम्ही माझ्यासारखे नवीन येत असाल या स्पॉटवर, या ठिकाणी भेट द्यायला, आश्रमाला भेट द्यायला जर तुम्ही येत असाल आणि मुंबईवरनं, तर कसं यायचं तुम्हाला थोडक्यात सांगतो. मुंबईवरनं पनवेलला यायचं, पनवेलवरनं मुंबई पुणे ओल्ड हायवे पकडायचा. ओल्ड हायवे पकडल्यानंतर कर्जत बायपास केल्यानंतर तुम्हाला खोपोलीला जायला इथे सिग्निफिकेशन खूप आहेत. सो khopoli नगर परिषद आपले सहर्ष स्वागत करीत आहे असा बोर्ड दिसला ना की इथून सरळ जायचं, जो लोणावळ्याचा स्टार्ट आहे. आता मी बऱ्याचदा मुंबई पुणे केलं आहे, त्यामुळे मला माहिती आहे कसं जायचं. फक्त मी आत कधी आश्रमात गेलो नव्हतो. सो आज मी आश्रमात पहिल्यांदा जाणार आहे आणि तुम्हाला पण जायचं असेल तर हा रूट फॉलो करा. रस्त्यावर अजिबात खड्डे नाही आहेत, खूप चांगला रस्ता आहे, A1 कंडिशनला आहे. बघा सरळ आलात ना की इथे तुम्हाला बोर्ड लागतो, गगनगिरी महाराज मठ मार्ग. हा खूप मोठा बोर्ड आहे. समोर आहे तो घाट आहे आणि इथे खूप मोठा बोर्ड आहे गगनगिरी महाराज, आणि मोठ्या अक्षरात लिहिलं आहे khopoli नगर परिषद आपले सहर्ष स्वागत करीत आहेत. तर तिथून तुम्हाला आत जायचं आहे. आता इथून हा रस्तासुद्धा माझ्यासाठी नवीन आहे. आपल्या लोकांकडे गुगल मॅप आहे, त्यांनी गुगल मॅप लावलेला आहे. इथे लिहिले गगनगिरी महाराज आश्रमाकडे. आता हे उलटे का फिरतायत मला पण नाही माहिती, बघू. त्यांनी मॅप लावलेला आहे. हे थोडंसं गावासारखंच आहे असं. थारला आहे ना हा कलर नाही सूट होत यार. सी ते XUV 700 किंवा आपली फॉर्च्युनर, एंडिवर ठीक आहे. थारला नाही, हा कलरच जात नाही. त्यात तो कॉमन झाला ना. थार ब्लॅक शेड किंवा ती मिलिटरी ग्रीन असा कलर आहे ना, मस्त मस्त मनातच बसते डायरेक्ट. मला असं का वाटतं नाही, आहे आहे मला असं वाटलं आपण रॉंग वेच चाललो आहे की काय. हे समोर तुम्हाला दिसतंय ते गगनगिरी महाराजांचा आश्रम आहे. सो लाईनअप दाखवून घेतो मी. ये आपली एन्टॉर्क काय माझ्या टॉप बॉक्समध्ये राहतं. आपली एन्टॉर्क, ऋषभची क्लासिक 350 आणि नवीन गाडी ॲड झाली आहे माझं ट्रायम्फ स्क्रॅम्बलर 400X, जी अतुलच्या पप्पांची आहे आणि चालवणारा शुभू आहे. हाय कर. सो आज हे दोन मेंबर आपल्याकडे ॲड झाले आहेत. तोंड दाखव ना. ते हे असं पण चांगलं नाहीच दिसत आहे.
हाय कर, हाय कर, हाय कर. भाई आज खुश आहे. कालच्या रीलला 18K views गेले, भाई खुश आहे आज. घरच्यांनी परमिशन दिली आहे. सो आपला लाईनअप आहे असा या तीन गाड्यांचा. ही नवीन गाडी ॲड आहे आपल्याकडे, क्लासिक 350 अँड टॉर्क आणि ट्रायम्फ 400. तर वाजलेत 12 आणि खाली मंदिर फिरलो आहे आम्ही आणि आता आम्ही चाललो आहे वर गुहेचं दर्शन करायला, गुफायवर. त्या गुफेचं दर्शन करायला चाललो आहे जी डोंगरात आहे आणि आता आम्ही चढतोय. तर माझं एक स्ट्रॉंग सजेशन आहे तुमच्या लोकांसाठी की प्लीज दुपारचं येऊ नका, नाही तर हालात. ऋषभ काय खात नाहीस ना? हे इथे लिहिलं आहे माकडांना खाऊ घालण्यास सक्त मनाई आहे. खात नाहीस ना? बघ बाई, दंड भरावा लागेल ना आम्हाला. तुझे दंड पुरेसे नाहीत. काय हे बघा, हे वासरू आहे ना, हे वासरू फॉरेनर वाटतंय वासरू, एकदम गोरो गोरो आहे यांच्यात. ऑन रेकॉर्ड बोल, ऑन रेकॉर्ड बोल, शब्द फिरवायचे ना नंतर.
मकू साईबाबांची शपथ, मी याला घेऊन नाही जाणार. हा जर का माझ्या पाया नाही पडला ना, मी याला घेऊन नाही जाणार.
मी याच्या पाया नाही पडणार आहे, पण मी पाया नाही पडणार आहे.
मकू बाबांची शपथ तो खोटी नाही घेत कधी.
प्रॉपर दोन्ही हात माझ्या दोन्ही पायांवरती असे हात ठेवले पाहिजे आणि असे पाय हसतोय
हा तर मंडळी टाइम अप झालेला आहे. मकूनी काय पाया बिया पडलेला नाही मकू आता.
नाही नाही, शॉर्ट झालेला आहे.
तर विषय अजून गंभीर झालेला आहे, मॅटर अजून सॉर्ट नाही झाला आहे, मॅटर अजून चिघळलेला आहे. आणि आता ऋषभ ऑन रेकॉर्ड सांग, तू मकूला घेणार नाही गाडीवर.
आणि हे बघ, तुला मी आता सांगतोय, आता सर्व व्हिडिओ माझ्या घेणार नाही. मी अतुलची शपथ घेतलेली आहे. आणि अतुल, मी आता फोटो डिलीट करतो तुमचे.
ऋषभ माझी पण घेतली.
तुम्ही
तर आता आमचा मठ फिरून झालेला आहे पूर्ण आणि वाजलेत ऑलमोस्ट 2:30. तर घरी जायला उशीर होतो आहे, परत संध्याकाळी गावी पण निघायचं आहे, त्यामुळे आता गेअरअप करूया आणि डायरेक्ट गाडीवर भेटूया.
तर थांबलाय ऋषभ, या रे बस. तर मगाच तो विषय सिरियस म्हणजे मस्करी मस्करीच चालली अजून पण. पण तो आता आम्ही निघालो इकडून मठाकडनं आणि मकुला त्याने अजून पण घेतलं नाही आणि तो निघून गेलाय पुढे. तर चला आता घेऊया मागे आणि निघूया. हां, श्री गगनगिरी महाराज की जय. खूप छान होतं, खूप छान.
सॉरी बोलल्याशिवाय गाडीवरती बसा.
बोल बोल, चल सॉरी बोल, सॉरी बोल.
तू एक काम कर, तू मला ना इकडे डीमार्ट जाऊ.
ए चल जाऊ दे ऋषभ, चल तू मोठा आहेस, मोठ्या मानाने माफ कर, चल. ए ऋषभ
अरे भंकस करतोय ना, भंकस करतो.
<laughs> जा बस.
बस
ए तुझं का का थांबला आता, अंगावर आलंय? अरे काय ऋषभ आपला हे करतो. तर एकदम मन शांत झालं, फिरून बरं वाटलं जरा. आणि गगनगिरी महाराजांच्या आश्रमाचा जो परिसर आहे ना तो अतिशय सुंदर आहे. त्या ज्या दगडी भिंती आहेत तिकडच्या, त्या भिंतींवर कोरीवकाम खूप छान आहे. जर तुम्ही पूर्ण भाग आहे ना शांततेत फिराल ना, एकदम तुमचा तुमचा वेळ घेऊन जर फिराल ना तर अतिशय शांत आणि खूप मनमोहक अशी प्रसन्न करणारी जागा आहे. जर तिथून पुढे थोडं झालं तर तिथे तुम्हाला भोजनाची सोय आहे, पाण्याची सोय आहे, स्वच्छतेची सोय आहे, सगळं व्यवस्थित आहे एकदम. जी लोकं पहिल्यांदा जात आहेत त्या लोकांना एक सजेशन देईन, ते म्हणजे उन्हातून जाऊ नका. जर तुम्हाला जायचं आहे सकाळी 7 वाजता आश्रम उघडतं, जे संध्याकाळी 5 वाजेपर्यंत असतं. तर तुम्हाला जर जायचं असेल तर सकाळी 7 ते जास्तीत जास्त 10 या वेळेत जा, 10 नंतर जाऊ नका. कारण काय होतं तिकडे आपल्याला अनवाणी पायानी सगळीकडे फिरावं लागतं, सगळ्या जागांना भेट द्यावी लागते, दर्शन घ्यावं लागतं, ते अनवाणी पायानी करावं लागतं. आणि 10 नंतर प्रचंड प्रमाणात ऊन वाढतं आणि उन्हाळ्यात तर शक्यतो टाळाच येणं दुपारचं.
कारण आम्ही फिरायला घेतलं, आम्ही पोहोचलो 11:15च्या दरम्यान. त्यानंतर आम्ही थोडंसं तिथे खाल्लं गेल्यानंतर आणि फिरेफेरीपर्यंत आम्हाला 11:45 12 असा काहीसा वेळ झाला. तर त्यावेळेत ऊन इतकं प्रचंड वाढलं ना की मग नंतर आम्हालाच चालताना त्रास व्हायला लागला. तर आपला शेडुंग फाटा क्रॉस झालेला आहे आणि पनवेल इथून 10, 1 9-10 किलोमीटरच आहे. सो आता पनवेल, पनवेलनंतर वाशी ब्रिज, वाशी ब्रिजनंतर चेंबूर वाया घरी. तर आजची राईड खूप छान गेली. ओव्हरऑल सांगायचं झालं तर गगनगिरी महाराजांच्या मठात वातावरण खूप प्रसन्न आहे, खूप छान आहे. राहण्याची, खाण्याची, पिण्याची आणि फिरण्याची खूप उत्तम सोय आहे तिकडे. आणि आता जर तुम्हाला जायचं असेल, वन डे राईड करायची असेल तर ठीक आहे, जाऊ शकता. संडेला गर्दी नसते फार. आम्ही आज संडे म्हणून गेलेलो आणि मी एक्सपेक्ट केलेली की गर्दी असेल बरीच, पण गर्दी नव्हतीच, नसल्यातच जमा आहे अजिबात. सूसवर भजन होतं खूप छान. त्यानंतरही काही इच्छुक भजनी मंडळी भजन करत होती आणि अतिशय गोड वाटतं तिकडे. एका खूप चांगल्या दिवसानंतर, खूप चांगल्या राईडनंतर वेळ आली आहे एक्झिटची. vlog आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Brid In Stories. भेटू पुन्हा नवीन कंटेंट, नवीन vlog, नवीन राईड सोबत. तोपर्यंत tata, bye bye, good bye, have a safe ride. Ride करत राहा, आयुष्य जगत राहा आणि हॅपी दिवाळी.